नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीवर. उत्कृष्ट महानगरपालिकेच्या निकृष्ट दर्जाचे काम या आपल्या वृत्त मालिकेमध्ये आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने केलेल्या एका निकृष्ट दर्जाच्या कामाविषयी माहिती घेण्यासाठी निगडी सेक्टर नंबर 22 यमुनानगर हॉस्पिटल जे शासकीय रुग्णालय आहे तिथं आपण आलो आहोत. की इथं आपण पाहत असाल की एका महिन्यापूर्वी येथे दुरुस्तीचं काम झालं आहे, रस्ता दुरुस्तीचं काम झालेलं आहे, परंतु एका महिन्याच्या आतमध्ये तो रस्ता पूर्णपणे खचला आहे आणि तो स्वतः म्हणजे यमुनानगर हॉस्पिटलच्या बरोबर प्रवेशद्वाराजवळ असल्यामुळे याच्यामध्ये नागरिकांना भरपूर त्रास आहे. जे लहान मुलं आहेत, रुग्ण आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, यांच्यामुळे जे आहे, यांना जे आहे याचा भरपूर त्रास होतो आणि याच्यातून जीवितहानी होऊ शकते. आपण पाहू शकाल माझ्या पाठीमागे जे आहे जे रुग्ण आहेत आणि या परिसरातील लोक आहेत ज्यांना या त्रासाला सामोरं जावे लागत. याविषयी आपण येथील नागरिकांशी बोलू जे याच्यामध्ये आहेत. सर, आपलं नाव सांगा.
अजिमुद्दीन शेख.
आपण इथे राहायला आहात का?
इथे समोर राहिलं.
अच्छा, तर आपण या खड्ड्याविषयी आणि इकडे जे रस्ता जो खचला आहे त्याविषयी आपण काय सांगाल?
काय सांगणार, आयन दवाखान्याच्या गेट समोर हे खड्डा झालेला आहे. अर्जंट मध्ये कुणी आणा रुग्ण घेऊन बिमार पडला त्याच्यामध्ये तर काय होणार मग त्याचा? वो तो आ रहा दवाखाने के वास्ते, काय के लिए आ रहा वो? दवाखाने के लिए आ रहा और उसको तो बीमारी अलग है, डबल बीमारी हो जाएगी ना गिर पड़ के, उसको तकलीफ नहीं होएगा उसको? कोई आदमी दवाखाने में आ रहा है, दवाखाने में इलाज के लिए आ रहा है, गड़बड़ में आ रहा है, पेशेंट उसके बाद सीरियस है, तो आदमी कैसा आता दवाखाने में? एकदम स्पीड में आता ना. एकदम दवाखाने के गेट के सामने इतना बड़ा खड्डा हुआ तो मर जाएगा ना आदमी, नहीं मरेगा? अरे जिधर आदमी अगर दवाखाने में इलाज के लिए आ रहा है, वो टेंशन में आ रहा है, गड़बड़ में आ रहा है कि जल्दी से जल्दी उसको जो है तो ट्रीटमेंट मिलना है, ये उम्मीद में आ रहा है. वो क्या देख रहा है इधर एकदम दवाखाने के गेट के सामने खड्डा रहेगा, उसकी तो सोच में भी नहीं रहेगा ना. गाड़ी पलटी होके डाला वो बेचारा, लेडीज जो है तो प्रेग्नेंट भी मरेंगी, वो ड्राइवर भी मरेगा, उसके साथ में आने वाले भी मरेंगे ना.
तर आपण जे
एकदम दवाखाने के गेट के सामने इतना बड़ा खड्डा.
आमचं असं म्हणणं आहे की साधारणतः किती दिवसापूर्वी हे रस्त्याचं दुरुस्तीचं काम झालंय?
अरे महीना भी नहीं हो रहा लगता, महीना कुछ तो भी हो गया है खाली.
अच्छा, तर त्याविषयी आपण महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना आपण सांगणार का की जे स्थापत्य विभागात ज्यांनी हे काम केलेलं आहे तर त्यांना त्यांची चौकशी व्हावी?
अरे नगरसेवक हे बघणारे प्रतिनिधी है दवाखाने वाले, कळत नाही का माणूस की है ना, इंसानियत नहीं दिखती क्या समझ? एकदम गेट के सामने इतना बड़ा खड्डा खोद के रखने का.
बोल हा.
रुग्ण लोक येते, लहान मुलं असते, बाया असते, अपघाताची शक्यता आहे, आजारी असतात लोक आणि वळण रस्ता आहे, खड्डा पाणी भरपूर साचतंय त्याच्यामध्ये.
अच्छा, तर आपण इथे दवाखान्यामध्ये आला होता का?
हो, आमचे घरचे येते, लेडीज लोक असते, भरपूर जण, म्हणजे शेजारचे म्हणा कोणी येतच असते. शेजारचे असं ना कोणी, आम जनतेसाठी प्रश्न आहे, त्यांच्यासाठी झालं पाहिजे.
आता आमच्याजवळ बारकी मुलगी आहे, बरोबर? आता जर खड्ड्यामध्ये जर आम्ही हे झालो तर आम्ही तिघं पण पडू, बरोबर?
बरं.
ही मुलगी तुम्हाला समोर दिसते मध्ये, बरोबर? मग आता जर इथं मध्ये आधी जर खड्डा जर तयार झाला किंवा मध्ये आधी जर खड्डा असेल आणि तो जर आम्हाला कळला नाही, आता हे बारकं बाळ आहे, ते त्याच्या लवकर लक्षात नाही येणार. मग अशा वेळेला जर काय अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण राहणार?
म्हणजे या परिसरामध्ये जास्ती करून अंध आणि अपंग यांची संख्या जास्त आहे, हे बरोबर आहे का?
हो.
अच्छा, तर मग आपण याच्यामध्ये या खड्ड्यामध्ये, कारण एकच महिना झाला असं आम्ही ऐकलेलं आहे की जो रस्ता दुरुस्ती करून एकच महिना झालाय आणि एका महिन्यामध्ये रस्ता खचलाय, तर आपण याबाबत काय म्हणाल?
कसं असतं की आपण सांगत असतो की एक रस्ता दुरुस्त झाला, रोड झाला, असं झालं, तसं झालं, परंतु ॲक्च्युली आपण ज्या वेळेला बघतो, आता पावसाचं निमित्त सांगून जर पक्क मजबूत जर डांबर असतं तर ही वेळ आली नसती. मला सांगा, आजपर्यंत तुम्ही हायवेला जा, हायवेला जात असताना रस्ते का हे नसतात? हायवेला खड्डे आहेत त्याबद्दल वादच नाही, परंतु ज्या वेळेला हायवेला आपण मोस्टली आपण हायवेला फिरतो त्यावेळेला गाड्या का सुपर चालतात? मग मला हायवे सारखं असं म्हणायचं नाही, परंतु जे काय आहे ते आपलं जरा तरी व्यवस्थित असावं ना. आता तुम्ही इथून याच्यामध्ये आम्ही आता इकडून आता इकडे 2 नंबरकडे चाललोय, आम्रपालीकडं. आता इकडून जात असताना बघा, जाताना रस्ता कसा व्यवस्थित होता अगदी उन्हाळ्यामध्ये. आता पाऊस झाला हो, ठीक आहे हो, याच्याही पेक्षा आम्ही जबरदस्त पाऊस बघितलाय वाई महाबळेश्वरला. हा काय पाऊस आहे?
अच्छा ताई.
नमस्कार, माझं नाव माजिद पठाण. इथे नगरपालिकेने एक 15-20 दिवसापूर्वी हा रस्ता बनवलेला आहे. काहीतरी लाईन टाकलेली पाण्याची का काय त्याची, ती लाईन टाकून 15-20 दिवसच झाले असतील, पूर्ण खचलेला आहे. म्हणजे इथं येता जाता रोडवरती पण गाड्या पण स्लिप होत आहेत आणि असे बांबू बिंबू लावल्यामुळं अडथळा होतोय आणि आतमध्ये येणारे पेशंटचे रिक्षे वगैरे, रिक्षामध्ये येतात पेशंट, त्यांना पण त्रास होतोय. तर मी सुद्धा माझी टू व्हीलर इकडे न आणता तिकडेच लावली, कारण की इथे ट्रॅफिक जाम होती मी आलो तेव्हा या खड्ड्यामुळे. इथे अडचण आल्यामुळे मला तिकडेच गाडी लावावी लागली आणि मुलांना इथून मला पायी घेऊन जावं लागलं. आता त्याला तापेचा आणि त्याचा त्रास असल्यामुळे त्याच्या गुडघ्यामध्ये म्हणजे हे झालेलं आहे, त्यामुळे त्याला तिथूनच पायी घेऊन जावं लागलं मला. त्यामुळे आता नगरपालिकेचा प्रश्न आहे की 15-20 दिवसामध्ये असं खड्डा रोड खचत असेल तर नेमकं ते काम काय करतात त्यातमध्ये? काय फक्त वरच्यावरच आपलं काहीतरी चिटकून द्यायचं आणि दाखवून द्यायचं काम झालेलं आहे, असं काय चाललेलं आहे? प्रशासनाला हे कळायला पाहिजे आणि वरचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण हे समजून घ्यायला पाहिजे की काम करताना कोणीतरी अधिकारी यायला पाहिजे की कसं काम होतंय हे त्यांनी उभं राहून करून घ्यायला पाहिजे. हे माझं म्हणणं आहे की बस एवढं हे काम करताना त्यांनी येऊन उभं राहावं आणि कसं काम होते, कोणत्या कोणत्या दर्जाचं काम होतंय त्यांनी त्यांना दाखवून द्यावं. जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना दाखवून द्यावं, हे काम करताय तुम्ही, हे चुकीचं आहे का कसं आहे, तुम्ही त्यांना समोरासमोर दाखवून द्यायला पाहिजे.
पालिका आयुक्तांना आपण काही विनंती कराल का?
हा, हीच विनंती आहे की तुम्ही जे पण रस्त्याचे काम करतायत, इथेच नाही दुसरीकडे पण असे खड्डे खचतात, तर त्याने जे अधिकारी आपले जे नेमलेले आहेत, तुम्ही ज्यांच्या थ्रू त्यांना कॉन्ट्रॅक्ट देतात त्या त्या अधिकाऱ्यांना तिथे काम करताना एक 2 मिनिटं तरी येऊन थांबून जायला पाहिजे की ते नेमकं खडी टाकतायत का मुरुम टाकतायत का डांबर टाकतायत का नाही टाकतायत, ते चेक उभं राहून बघायला पाहिजे.